आणि ही ही चकली ना तेलात नाही तळायची, पाण्यात.
ही पाण्यात तलायची, याला तडतडतो.
Item bar.
Item बार आईच्या. हॅलो गाईज, तर आता आपला कालचा ब्लॉग कंटिन्यू करतोय, अर्धवट राहिलेला. तर आता मित्रमंडळी आपली सर्व आली आहेत, तर माती वगैरे आणायला आता चाललो आहे आम्ही. तर बघूया कसा काय विषय होतोय, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, अजिबात स्क्रिप्ट करू नका. चला. आणि भावांनो, आपले फॅन्स लोक पण येतात सकाळ सकाळ घरी लवकर उठवायला. तुम्हाला दाखवतो कोण कोण आलेत. म्हणजे मम्मीने सांगितलं ना की आंघोळीला गेला किंवा इकडे वॉशरूम बिशरूमला गेलाय तरी बाहेर येऊन आवाज मारतात, कल्प्या का कल्प्या का. तुम्हाला दाखवतो कोण कोण आहेत. हे बघा, हात हात असतो सकाळ सकाळ पहिली हजेरी ह्याच्याच या भावाची. हे बघा इकडे आलेत, पाहू शकता तुम्ही आता कोण आलाय, बांधील की. तर बघूया आता काय करतोय, काय विषय भावाचा काय कळत नाही.
बांधील की भावानं बांधील.
बघूया काय म्हणतोय, बोल ना, काय आणलायस?
विषय म्हणजे कालप्या मी एक वस्तू आणली, दाखवतो. ही बघ, ही आपल्या महाराष्ट्राची शान आहे, शिवाजी महाराजांची.
आईला. कडक भाई, कडक कडक कडक
हे आपल्या आता महाराजांच्या किल्ल्याला लावायचं आहे.
कडक. चला बघा तर कस
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. बघूया भावानं कसा ब्लॉग होतोय. चला कंटिन्यू रे, ऋतिक असला की संपला विषय. चला भावांनो, आता आम्ही चाललोय मग किल्ल्यासाठी माती आणायला. तर बघूया काय कसा विषय होतोय. आणि आता किल्ल्याचे आपल्याला भेटले ते म्हणजे इथं जमिनीचे मालक भेटले. आम्ही इथं खोदू शकतो काय?
करा ना भावा, परवानगी आहे, पोरांसाठी परवानगी आहे.
परवानगी आहे ना? हा कडक. चला, छोटे मालक काय बोलतात माहितीये का, एक एक फावडा घेतला तर दहा रुपये तुम्हाला लागतील, फुकट आहे ना?
असं काय नाही, पोरांसाठी फुकट फुकट फुकट.
चालेल चालेल चालेल. या
बांधील की आपल्याला भावानं, बांधील की. काळी माती चांगली आहे किल्ल्याला.
भावाची मेहनत बघा ना,
चालते.
भाव आपला बायसेप फुगवूनच राहणार आहे. काल शिरा बिरा अशा कशा दाखवला
ए गमेला कुठं?
हा काय जमीला म्हणजे आपण कसं भेटलेला असतो दोन हे आलं.
अरे हो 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 हो.
ते जमव, ती जमव. हे फावडा ते गमेल ठेव.
भैया.
इथे चालून लालच होणार आहे. पूर्ण काय लागलं रे एका घमेला.
बाजरी ती.
काचाची नाही.
वाट जरी वळणाची. हा रोशन बाई काय येत नाही मारीचा
मी भरतो हा.
नाही, व्हिडिओ करायला नको नको.
तू कर.
आणि एवढाच गोट्या नको, जीव निघेल.
अरे भर तू,
फाटली फाटली, थरथरतोय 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 गोट्या.
थरथरतोय
सार्थक भाऊ बघा कसा भरतोय, काय ऐकत नाही बाई,
सवय नाही.
सवय नाही.
नाही.
अरे शेतकरी सवय नाही, गावातला ना तो भाई,
नाही, शहरात ना गावात आलो.
शहरात ना गावात.
त्याच्यामुळेच असं आहे.
येड्या.
जोर लगा के.
अच्छा.
आली.
हे पूर्वजांनी पेरलेली तिथं माती ती.
ऋतिक भावानी शेतात हे लावलं नाही लेअर मातीची. वरच्या साईडला काळी माती आहे आणि खाली एकदम ला लाल कलरची माती आहे. आपल्याला लाल कलरचीच माती लागणार आहे काय?
हो, काळी आणि लाल.
ये साळी दमले तिकडं.
तो
नीलू फुले हाय कर हाय कर.
फशीप कर.
ए, ए नो. ऋतिक भावाचा घाव जरा बारीक बारीक दिसतोय,
हो, जास्त मेहनत नाही करायची, डोक्यान काम करायचं.
जोरात नाही मारत तो. डोक्यान काम.
मला घाबरतो लहान लहान. हा.
ऋतिकची फाटली ते जरा दुसऱ्या रोशन घे ना एक गमी येईल.
हे बस काढू नको सार्थक.
चल चल आता ब- ए, बघूया चल कसा काय विषय होतोय, किती माती लागते. लागली तर येऊ परत. चला
तिकडे थांब.
रोशन हात लावू रे बॉडी बिल्डर.
हलक्याची फाटली.
त्या ये जर समजेल.
त्याला विचार कधी उचलतोस यार.
हलका आहे.
भावाने तर स्टार्टिंग केला नाही.
सुरुवात सुरुवात.
माती आता मिक्स करतोय पाण्यामध्ये. खडे आहेत का जास्त असे मातीचे?
खडात खडात.
करे चरचरीत कर, चरचरीत कर.
मेलात घेऊया ना भरून.
चरचरीत परपरी.
बघा.
ते पण बनवते की काय
काल तो डबा आण छोटा त्यातला.
चालू
ते
हा आणि
वड्या काय हातात.
माती.
ठीक मला वाटतोय अं, ह्याचा धंदा केला तर चालेल, कुंभार मडक्यांचा.
कुंभार आहे तो.
अरे ते आवाज का बसला भाई? एनर्जी डाऊन झाली, एनर्जी डाऊन झाली.
सहाशे रुपये हजेरी कर मला.
हा बघ आणि
हा त्याच्यावरचा आहे. ए त्यांनी कुठे टाकला?
हा इंजिनिअरिंग इकडे का आपले काम बघत आहेत, कसे काय करतायत आपले. हा
प्लेस्टर का?
थापी येत ऋतिक, थापी घे नंतर तुझी थापी.
हो, आपली थापी कुठे आहे?
हाय हाय
तिकडे गेली पण अजून थापी गेली इकडे. नंतर नंतर
नंतर हे शेवटला प्लेन करायचं असं. तुम्ही पाहू शकता कोण आले किल्ला करायला, मेकॅनिकल इंजिनियर.
मेकॅनिक.
हो आता काय करतायत, कसा विषय जरा सांगा ना तेजस्विनी, काहीतरी सांगा जरा काय करायचं.
किल्ल्यावर टोप लावतो. पाय का लावतो?
मा माती नाही, माती वगैरे नाही, माती वगैरे बरोबर करतायत काय, कशी टाकतायत ते जरा सांगा ना.
किल्ला आमच्या ह्याच्यात नाही बसत तो. आम्ही लाइटिंग करू त्याच्यावर. हा माती बरोबर आहे.
आहे ना ओके.
ओके.
इंजिनियर तीन तीन बोलवलेले आहेत, एक बारावी फेलवाला आज आलाच नाही.
हे बघ आमच्या यांनी डिग्री केली नाही तिथूनच केली नाही, हे पण आहे तिथं.
स्ट्रक्चर अरे माणसं कामाला लावली ना त्यांनी, दिसताय दिसत नाहीत.
कॉन्ट्रॅक्ट घेतली नाही.
पाचशे रुपये.
ऋतिकला सहाशे रुपये हजेरी आले कारण तो माल फटाफट देतोय, सर्व्हिस एकदम फटाफट आहे त्याची. कसा ऋतिक?
कंटेंट खतरनाक असता त्याचा.
ऋतिक कसा? चिक्कल कर ना नीट भाई बरोबर.
काय हो माती आणलेली सगळा शेण जो मार बाटलाय त्यांनी.
म्हातारा
उद्या दिवाळी आहे, मग काय बार वगैरे काय आणलं की नाही?
बाहेर काय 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 आणलंस?
उद्या दिवाळी आहे.
मग उद्याच आहे.
भरपूर आहे.
काय काय आणलंस पण?
हे लवंगी वारा.
अगं वाय लवंगी बार, लवंगी
बस लावून बस. अजून काय?
आऊस चक्री.
पाऊस लाल बरोबर वाजवतात.
हाऊस हाऊस काय वाला
हाऊस हाऊस
आऊस आऊस.
हाऊसफुल.
फुस फुस.
माती संपली ती.
अजून अजून सांग ना.
अजून काय काय आणलंय?
हे गोट्या गोट्या गोट्या, तू कोणत्या बार आणलेस
मी अजून आणलं नाही संध्याकाळी.
हे दे माती दे.
मी फुसकी
संध्याकाळी?
गोटे आयटम बॉम्ब
बार आणलाय.
ऋतिक तू?
वाजवतो डायरेक्ट.
मी फुसकी बार.
हाताला फोन करायला लागणार आपण बाजूला.
अरे तू
ए राधेचे
दादा
आज इकडे इकडे जोर आहे, दादा वार आहे.
आणि हा आयटम बॉम्ब
हे तू
संध्याकाळी आणणार आहे.
वाजवतो, आयटम बॉम्ब.
कोण? आयटम आयटम बम कोण?
हा दादू दादू आयटम बॉम्ब वाजवतो.
ठीक आहे, इथे अर्धे करून ठेव.
नाही, गजनी बा.
हे झालं ना?
आजच्या गावात गजनी त्याच्यापेक्षा मोठा.
तो मो- त्याच्यापेक्षा मोठा रे.
करायला लागणार आहे नॉर्मल चिकन.
हा.
सार्थक सार्थक
हे बरोबर आहे काय सार्थक?
ए बस बस थांब.
तू कोणते आणणार आहेस बार?
चिमणी बा झाली माती.
नाही पैसा संपला.
Item bomb, item bomb.
चिमणी बार,
भीमबार.
आता फक्त बाजू.
रोशन तू
भीमबार डायरेक्ट.
तेच म्हणतोय मी.
चक्री,
नाही
का
आणि स्टेप करायला लागेल ना हे.
अरे मोठा झाला तो आता, ते दिवाळी संपते माहिती आहे ना.
नाही? त्याला बारच वाजवता येत नाही, बारच वाजवता येत नाहीत त्याला, म्हणून तो
बंदूक,
बंदूक आणणार बंदूक.
बंदूक बोलतो डायरेक्ट.
बंदूक फटाक फटाक फटाक.
चोर पोलीस खेळणार होतो मायारभर. घराला घराला
घरातल्या घरात चोर का पोलीस. बाळू तुम्ही येस साळी तुम्ही काय आणणार आहात?
भीमबार.
दादा बार.
रॉकेट. ए फोन आला माझा.
होतो माती कालवायला.
ऋतिक ऋतिक बोलला ना बा माती बस जरी एवढी तेवढ्या याच्यात भागला ऋतिक. काय रे
मग मी पहिला होतो माती कालवायला.
कुठं? होय काय?
मग
कुठे एवढा काम केलास, दिसलाच नाही.
चिपळूणला
चिपळू कॉल लावतो आम्ही संस्कार नेला तर बघूया काय विषय होतोय. उचलतोय की नाही?
नाही अडचण नाही.
काय मम्मी सुचलायची नाही ते.
कॉल पर्यंत बोलता होईल.
कॉल फ्रँक आपल्यावर व्हायचा. नाही उचलत भाई.
अभ्यास करायला लागला.
स्टडी
बहुतेक संडासला गेलाय.
तोयस
गोटीला दिवाळीची बोरं देते.
बोर करतेस काय?
बोर करंजी पाहिजे, चकली.
प्रकल्प दिली नाही का नाही?
करंजी नाही, बोर आहेत ते.
कसला
अरे करंजी चकली काय पाहिजे काय?
मग मातीचे हे बनवायची
आपल्याकडे चकली लगेच आहे,
सर्व सर्व तुला लगेच
संपला.
लगेच.
ऑर्डर ऑर्डर लगेच स्वीकारली जाईल तुमची.
फरसान
फारसान नको, चकली विकली देच. इकडं चकली बनवत आहे.
तेवढा
हे भाऊ इकडे बघ जरा, बघू दाखव ना कशी काय बनवतो. म्हणजे सर्व आपले फॅन्स लोक बघतील भाऊ तुझे कशी बनवायची, आकार उकार कसा यायचा सर्व सांग.
दाखवतो. बघा पहिला असा आकार द्यायचा, हा बघा असा.
कसा? हा
नंतर मग अशी त्याला जरा मोडायची,
हा.
काय उडत नाही ना मला.
हे अशी
माझ्या सोनू.
शेण नाही उडवला.
आणि ही ही चकली ना तेलात नाही तळायची, पाण्यात.
ही पाण्यात तलायची, याला तडतडतो. ही चकली पाण्यात तलायची.
त्यांनी विचार आज काय करून आलं, काय गेलं होतं ते?
कोण तर आजचं सोड रे, हार जीत होणारच आहे भाई.
त्यांना सपोर्टला कोण नाही.
मी येणार होतो पण बोललो राहून दे.
सार्थक जाणार होता सपोर्टला, पण काय इकडे जरा बिझी झाला तेव्हा जायला भेटला नाही.
मला वाटतं मॅचच नसती झाली मग,
हा
तिथे
मॅचच नसती झाली आज.
सार्थक पहिल्या बॉलला आउट होतो, कॅप्टन कॅप्टन पहिल्या बॉललाच आउट होतो.
मॅटर झाला मॅटर झाला.
मी दुसऱ्याला पण खेळून देते पण केली देत नाही.
मर्डर झाला असता. इकडे
सपाटीकरण केलंस काय? फ्लॅट बीट बांधायचा विचार काय तुझा?
तिकडे राहायला कोण येणार?
अरे मी आहे इथं, मी आहे की इथं.
येतील की भाई, येतील.
हाक मारायचा.
भैयाना भैयाने एक चाळ चाळ बांधून दिली. हे मेकॅनिकल इंजिनियर काहीतरी सांगतायत.
ओ कॉन्ट्रॅक्टर, कशी पाहिजे?
काय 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 कशी पाहिजे?
भिंत लय मोठी झाली,
लेवल लेवल बघा आधी.
मोठी वाटते.
बारकी पाहिजे.
कॉन्ट्रॅक्टर म्हणता किल्ला झाल्याशी बास.
बाकी पाहिजे एवढे एवढे
करा काहीतरी पण करा.
एवढे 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 एवढे
हा जरा सुरणाचा कांदा, सुरणाचा कांदा.
मेन माणूस आला आपला ऋषी. आता काय ये, किती टाइम झाला, किती झोपशील? मनापासून करता येतं, मनापासून.
तोडणार नाही ती भिंत.
कंबर मोडली तरी काय बाहेर ऐकत नाही. कोणत्या प्रकारची आहे माती इथं किल्ल्यासाठी?
काळी माती, लाल माती, पूर्ण कॉकटेल.
आणि कॉकटेल आहे.
कॉकटेल तडा
हा हा
काय सरसरी आहे.
येत नाहीत त्याला.
हा म्हणजे हा एक चांगला आहे. किल्ल्याला तडा वगैरे येणार नाहीत, पाणी वगैरे लावायची काही सारखी गरज लागणार नाही.
अरे बावलं उभं.
किधर जा रहा है नील?
मैं घर पे जाना हूँ तुझे क्या है भैया.
ऐ.
भैया किसको बोला बे?
अरे बिहारी कहाँ से आ गया है?
अरे ब्लॉगरची इज्जत घालून टाकला लहान पोरग्यान.
ए ए ए बिहारी लाल किधर से आया रे?
हा हा काय बोल ना.
कालू ते तू चुप.
हो हो बोल.
नाही, आता अडकला अडकला अडकला, विसरला विसरला. बोल का?
कालू ते चुप.
अरे समझ में नहीं आया मेरे को, क्या बोल रहा है?
ए कालू ते चुप पे काय कान पर फोड़ दूंगा साले का.
और अरे क्या भाई, कुछ भी बोलता है, कुछ भी क्या बोल रहा है?
अपन की भिंत कैसी लग रही है?
भूल गया भूल गया भूल गया, सब भूल गया.
कुछ भी
हाँ
हाँ?
कुछ भी
कड़क
कुछ भी बोल रहा है तू.
ही खेडची
चेंज जा.
फिर क्या बोल बोले?
बिर्याणी आणूया काय?
ए, तू पागल है रे.
क्या बोल रहा है, मेरे को समझ में नहीं आ रहा है क्या बोल रहा है.
अब साले कुत्ते कमीने
कशी लग रही है भिंत अपन के?
हाँ?
तुला घर बांधाय बोललो का मला?
कान पर फोड़ दूंगा
ना चला हो काम नाही ना तुम्हाला.
आईच्या गावात.
मजुरी कम है,
आम्हाला कॉन्ट्रॅक्ट
साला कुत्ता हराम खोर.
मजुरी कम है उसमें.
नाम क्या तेरा भाई?
अबे नीले.
नील है. जा रहा था किधर?
ये नीले
अबे नाक
नाके में क्या करने के लिए?
की कोणती घेणार
फटाके आणणे शिलेले.
पटाखे? दिवाली है इसलिए.
कौन सा लाएगा?
कौन सा कौन सा पटाखा ले लेकर आने वाला था?
Item bomb.
Item bomb आणि
और
लावून बघ.
और और कौन सा?
तगडी पळते
पण तिला कॅपॅसिटी कमी आहे, ट्रिपल सीट गेलच नाही खाली दबते गाडी.
और, माचिस बार.
माचीस बाल आणि
पळते.
अरे कौन से कौन से पटाखे लेकर आने वाला है?
माचीस बाल,
हाँ,
हा इथे ठेव.
लुंगी बाल,
लुंगी बार.
हा
खुश लुंगी बार काय मोठा मोठा कुठं आणणार आहे सर्वात?
आ,
इकडे घेतो, इकडे घेतो.
लावतोय तिकडे माग. असाच टाइमपास.
हाँ भूल गया क्या?
आयटम बाल.
छोटा छोटा जातो.
आयटम बार.
हा
आईच्या गावात आयटम बार आणणार आहेस?
असा आणतो पुष्पाला चालू.
सध्या आमची परिस्थिती बेकार झाली.
वाज वाजवता येतो काय?
बरोबर आहे.
हाँ
ए अडे असा किल्ला तो खालच्या लेअर अशा
हिंदी हिंदी में बात कर, हिंदी में बात कर.
हाँ
पसरी नाहीत ना प्रतापगडच्या.
और और बोलो कुछ.
मोबाईल काढ.
और
मोबाईल कुठे आहे? स्क्रीनशॉट मारला होतास काय?
What your surname?
हो मारला नाही
हा, कुठे मोबाईल? चार्जिंग लावला.
बाबा अशा हे आहे ना, ही अशी आहे.
हा काय नाही ठीक आहे, असं हे मोबाईल Graphic बघ काय झाले,
Surname?
बाय.
सरनेम
एकदम डार्क.
पाऊस.
पाऊस
अरे लावतो भाई,
हा
बार
टेन्शन मत लो.
पाव
ए आणि चकली चकली.
चपली बात.
बराबर करता हूँ. चला मा.
एवढाच
चपली बात.
पाहू शकता आता किल्ल्याचा फायनल म्हणजे लुक आता बघायला भेटते थोडस.
तू कोणता हा?
अजून थोडा कंप्लीट व्हायचा बाकी आहे. जयेश साळवींनी खूप मेहनत घेतली आणि सार्थक भावानी आणि ऋतिक भाऊ आपला हा इकडं मेहनत घेत आहेत खूप आणि त्यात अं, गोट्या होता आपल्या मेहनतीसाठी. चला
आता कुठे लावतोय?
त्याला माझी देतोस काय? पाणी घे रे, हे पाणी दे, हे पाणी दे जरा.
पाणी रे.
हो म्हणो
पाणी दिस पाणी. वा बनव.
ह्याच्या वेळेला बसवतो काय?
कोणाला? हे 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 बाबा इथे नाहीत,
हो, मला
हम्म.
ते तिकडे वरती.
टाकी जागा आहे त्यांची. हात कापाय निघालं.
हम्म.
हो.
दे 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 पाणी दे बा- बालका. इकडे तिकडे काय बघतोय?
तुझा फुटला ढाल का?
काय गं?
ट्रेनचा डायलॉग घेतला.
चिनू जेवायचा.
मी आलो. हा, मी दह्यासोबत भाकरी खाल्ली.
कसा जेवलास कसं नाही आलास कसं? दही भाकरी ह्या सोबत
दह्यासोबत दही भाकरी
झाला का?
हे दूध देता.
इथं पायऱ्या
पायटंड करणार आहेस ना इथं? हे असं असं कर तिकडनं. हॅलो भावांनो, आता आपला किल्ला कंप्लीट झालाय. तर किल्ला कोणता आहे तो कमेंट्स करून सांगा, तुम्ही भरभरून कमेंट्स करा. चला तर भावांनो, आतासाठी बाय बाय, भेटू डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
शॉट
चला, आणि काही चुका झाल्या असतील तर माफ करा.
पदरात घाला.